धनंजय मुंडे यांची सीबीआय चौकशी झाली पाहिजे पूर्ण कटात सामील असणाऱ्या लोकांना शासन झाले पाहिजे मनोज जरांगे पाटील यांची काळजी जर महाराष्ट्र सरकारने घेतली नाही तर मराठे महाराष्ट्र बंद केल्याशिवाय शांत बसणार नाहीत असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला आहे या महाराष्ट्रातील गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचा सर्व समाजाला न्याय देणारा नेतृत्व मान्य मनोज दादा पाटील आपण सगळ्या मीडियाचे लोक पाहताय पत्राच्या खोलीत राहणारा सर्वसामान्य फक्त इमानदारीच्या जोरावर काय करू शकतो तर मोठमोठ्या सत्ताधीशाला नमू शकतो आपण सगळ्यांनी पाहिले त्यांचा हत्येचा कट काल उघडकीसाराला दोन आरोपींना अटक करण्यात आली या कटाच्या पाठीमाग कोण आहे तर परळीचे आमदार धनंजय मुंडे ज्या धनंजय मुंडेने संतोष देशमुख परिड्रामधला विच आणि आज तोच प्रमुख आहे सर रेकॉर्डिंग समोर आले धनंजय मुंडेची सीबीआय चौकशी झाली पाहिजे पूर्ण तटात सामील असणाऱ्या लोकांना शासन झालं पाहिजे जा। आणि जर महाराष्ट्रात पाटलाच्या केसाला जर धक्का लागला ज्या रंगाची गुळे म्हणून जरांगेच्या दिशेन निघाल त्या रंगाचा अंदाज सुद्धा महाराष्ट्रात शिल्लक ठेवणार नाही हे सकल मराठा समाज सहा कोटी जनता शासनाला माझं आव्हान आहे तुम्ही जरांगे पाटलांची काळजी नाही घेतली तातडीनं जडप्रास सुरक्षा नाही दिले तर महाराष्ट्रातले सहा कोटी मराठे हे पूर्ण महाराष्ट्र बंद केल्याशिवाय शांत बसणार नाही